चिडलास म्हणजे कमल नाही चिडलास हो का?
कुणासाठी आणलंय हो हे?
कोणासाठी म्हणजे माझ्यासाठी आणि कोणासाठी?
तुमच्यासाठी आणलंय होय.
आणि मग कसलंय?
बर, छान आहे, छान आहे. कोण आहे गड्या? या ना पप्पा.
जावाय कुठे?
आहेत ना पप्पा. काय झालं एवढं का मग चिडलात?
चिडलास म्हणजे कमल नाही चिडलास हो का? माझ्या खिशातले पाच हजार सोडून बालाजीला गेले.
अयो, ते पैसे तुमच्याकडून आणले होते काय?
हा मग काय कुणाकडे पैसे होते ते?
आणि मला तर म्हणले हा माझं लय आईन मी माझे घेतले तर तुला काय करायचंय ना असं तसं.
अगं माझ्या खिशातले पॅन्टीतले पैसे सोडून घेऊन गेलेत बालाजीला.
बाई काय पट. ओ इकडे या ओ. अय इकडे या ना. आले बोला आता तुम्ही.
राम राम मामा.
राम राम.
हा, काय चाललंय?
काय नाही,
बघा मामा, मी तुम्हाला कसलं आणलंय.
काय पाच हजार चाललं का खिशातले माझ्याच पॅन्टीतले?
<laughs> आ, बा, बा, बा. थांबा थांबा थांबा, खरं सांग, दिसतंय कसं?
हम्म छान दिसतंय, पण ते तर तुम्हाला आणलंय ना.
मला काय करायचंय ग? मला थंडी वाजणार आहे, थंडी मामाला वाजणार नाही. मामा एकदा घालून बघा बरं, वरूनच घाला डायरेक्ट शर्टाच्या घाला.
अहो त्यांना रानात रानात काम करायचंय.
ए थांब दोन मिनिटं,
ते पांढरं शर्ट कसलं होईन हो चिखलानी त्यांनी दार येते धरायला गेल्यावर.
काय होत नाही, काय होत नाही. हे शर्टाच्या म्हणून घालायचे ते. घाला घाला घाला.
आपण तुम्ही तर म्हणलं होतं,
अर्धा मिनिट दोन मिनिटं,
पण तुम्ही म्हणलात ना तुम्हाला आणलं.
अर्धा म्हणलं ना दोन मिनिटं. हम्म, आ बा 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 बा. थांबा थांबा.
जावायचं सेवा करले.
ए खरं सांग,
छान दिसतोय.
हा खरं सांग मामा.
हम्म
असताना बरं थोडं इथे इथे इकडे ये, इकडे ये ना तू.
त्यांचा रॅम्प वॉक घ्यायचा काय?
हा मामा असताना थांबा, इथे इथे. हा असं असताना माझ्यासारखं. हा वन टू थ्री स्टार्ट. आ बा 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 बा, काय चाल आहे ती आणि काय दिसायला लागले मामा.
हा
मजा करीत नाही उगा कवळं पोटच पंचवीस वर्षाचं. खरं सांग,
हम्म
वा क्या बात आहे. काय म्हणतो तुम्ही ते पैसे काय तरी काय?
जाऊ द्या पैसे, काय पैसे काय जिंदगीला पुरतेत काय?
हा हिला कुठं कळत आहे?
जाऊ द्या, गेले गेले काहीतरी देव देव तर केलं ना माझ्या पैशावर, काय त्याला विषय?
ऐकलं का तू? हो झाला झाला, एकदम व्यवस्थित झाला, काय विषय नाही इथं.
चल
विषय क- कसं वाटतं हे?
चांगलं वाटतं.
आठशे रुपयाचे
आठशे
चांगलं आहे का?
चांगलं.
आठशे रुपयाचे.
किती?
आठशे.
आठशे.
म्हणजे त्यातले किती त्यातले काय बेचाळीसशे चोरले म्हणायचं मग.
आठशे रुपयाचं आहे. हा, ते तर गेले, हे आठशे मी दुसऱ्याकडून घेऊन आणले तुम्हाला. हे त्याला द्यावं लागते ना.
हे आठशे द्या.
आठशे रुपयाचे.
ते पाच तर गेले, ते पाच हजार तर गेले, पण ह्याचे आठशे काढा पहिले.
असं आहे काय?
हा, ते असन चारशेच, पण ते आणखीन एक.
आ हे काय करा, हे तुमचे तुम्हालाच राहू द्या.
नाही नाही, नाही, तसलं नाही. मी आज
मग मला
आणि ते त्यांना त्यांचे पाच हजार देऊन टाका.
देवाच्या दारातून आणलंय.
हो, माझे मलाच पाच हजार देऊन टाका.
नाही नाही नाही, पैसे नका देऊ. राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दे. चला, चालले का तुम्ही?
हो, जायचे.
हां, या दुपारून संध्याकाळी या निवांत.
खुशाल राव तुम्ही पाच हजारामध्ये चारशे तर चारशे टिकले तर.
हे चल, तुला काय करतंय? नॉनसेन्स. चल.